इध वा पुरं वा सक्केसु वा यं रतनं पणीतं न नो समं अत्थि तथागतेन इदंपि बुद्धे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्ती होतु। खयं विरागं अमतं पणीतं यदज्झगा सक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समत्ति किञ्चि इदंपि धम्मे रतनं पणीतं एतेन सच्चेन सुवत्ती होतु। यं बुद्धसेट्ठो परिवण्णयि सूचिं समाधिमान अन्तरिकय्यमाहु समाधिन तेन समो न विद्यति इदंपि धम्मे रतनं पणीतं एतेन सच्चेन सब्बे मेत्तं करोथ मानुषीया पजाय दिवा च रत्तो च हरन्ति ये बलिं तस्मा इमे रक्खथ अप्पमत्ता।
जय भीम मित्रांनो, हे आहे बावरी नगर दाभड. हे आहे नांदेडपासून पाच ते सात किलोमीटर अंतरावर आणि इकडून भोकर फाट्यापासून एक ते दोन किलोमीटर अंतरावर. चला तर मग मी आता तुम्हाला हे बुद्धविहार दाखवते, जे महाराष्ट्रात नंबर एक वर प्रसिद्ध आहे. जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली महाउपासक एस पी गायकवाड व त्यांच्या सर्व सहकारी दाभड येथील बौद्ध धम्म प्रसार व प्रचार करण्याचं केंद्रबिंदू निर्माण केलं. त्यानंतर एस पी गायकवाड हे the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस होते.
अठ्ठ्याऐंशीच्या नंतर हे येथील बांधकाम चालूच आहे तथा दोन हजार तेवीसला येथे अशोक स्तंभ उभारण्यात आला आहे आणि या स्तंभाची उंची ऐंशी फूट व रुंदी पंधरा फूट अशी रचना करून बांधण्यात आले आहे. मला तरी वाटते की हे भारतातील सर्वात मोठे स्तंभ. हे आहे बुद्ध विहार. विहार आता बंद दिसत आहे, तरी पाहू शकता बाहेरूनच किती सुंदर दिसत आहे. सर्वत्र नैसर्गिक वातावरणाने भरपूर येथे वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावण्यात आलेली आहेत. तुम्ही पाहू शकता या झाडांच्या आतून पंचरंगी ध्वज कसा फडकतो आहे. इथे छान असे गार्डन केलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडे व फुलांची झाडे लावण्यात आली आहेत. त्याच बाजूला भंते निवास, भिक्खूंना राहण्यासाठी त्यांचे निवासस्थान सुद्धा बांधण्यात आलेले आहे. हे पहा, हे आहे भंते निवास. हे तीन ते चार मजलीचे बांधकाम आहे. त्यापुढे एक मोठे पिंपळाचे वृक्ष आहे. हे पहा, ते वृक्ष किती मोठा दिसत आहे.
भंते निवासापुढे गार्डनमध्ये हंस पक्षी आहे. ते पहा, ते सध्या शांतपणे बसून आराम करत आहेत. त्यांना पाहून तुम्हाला हे गाणे आठवलेच असेल. हंस हा कुणाचा, हंस हा कुणाचा.
Idha vā huraṃ vā saggesu vā yaṃ ratanaṃ paṇītaṃ na no samaṃ atthi tathāgatena idampi buddhe ratanaṃ paṇītaṃ etena saccena.
येथे भंते निवासस्थानी वंदना चालू आहे, तुम्हाला ऐकूच येत असेल. अजून सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये पण बांधकाम सुरूच आहे, हे तुम्ही पाहू शकताय. इथे अजून बांधकाम चालूच आहे. तुम्ही इथे पाहू शकता बुद्धांची मूर्ती तुम्हाला पाहण्यास मिळत आहे. ही मूर्ती जेव्हा बुद्धविहार स्थापना करण्यात आली होती त्या काळाची ही मूर्ती आहे. हे पहा, गौतम बुद्धांची मूर्ती इथे दिसत आहे. प्रथम नमो गौतमा चलाओ, प्रथम नमो गौतमा. तरी आता मी अशा प्रकारे इथून निघत आहे. सर्वांना टाटा बाय बाय, जय भीम, नमो बुद्धाय. संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समागतानि भूमानि वाचा.